उपवास आहे आणि साबुदाणे भिजवायला विसरला आहात तर भन्नाट अशी रेसिपी आपण इन्स्टंट आज बघणार आहोत, ती पण उपवासाची. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यासाठी आपल्याला जास्ती काही साहित्य लागणारं नाही आहे. जे आपल्या डेली यूजमध्ये आपल्याकडे असतं उपवासाचं मटेरियल तेच आपण यूज करणार आहोत आणि ही रेसिपी बनवणार आहोत. तर सर्वप्रथम आपण इथे हे मेन इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत. हे वरईचे तांदूळ आहेत, मोठा बाऊल, आणि त्यापेक्षा सुद्धा 1/3 प्रमाणामध्ये आपण साबुदाणे घेणार आहोत. त्यानंतर दही घेतलं आहे, ते सुद्धा एकाच एक प्रमाण आहे, जे वरईचं आहे तेच आपण दहीचं घेतलं आहे आणि 2 ते 3 चमचे आपण शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तर आपले हे मेन इन्ग्रेडियंट झाले आहेत. तर आता सुरुवातीला आपण एक पॅन गरम करत ठेवणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण जे आपले साबुदाणे आहेत ते भाजून घेणार आहोत. व्यवस्थित मंद आचेवरती आपण हे भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे त्याची जी आपण पावडर करणार आहोत ती अगदी बारीक होते, त्याच्यामध्ये जाडसर प्रमाण असं काही राहत नाही साबुदाण्याचे. तर आता हे मंद आचेवरती आपण 5 मिनटं शेकून घ्यायचे आहेत. खूप वेळा असंही होतं की sabudana खिचडी खाऊनसुद्धा कंटाळा आलेला असतो, तर घरातली सगळेच मंडळी बोलत असतात की काहीतरी वेगळं उपवासाला आपण काहीतरी करून द्या म्हणून. तर यासाठी ही एकदम उत्तम अशी रेसिपी आहे. आता हे साबुदाणे भाजून झालेले आहेत, ते थोडे थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहोत. हे घेऊन झाल्यानंतर जी आपण वरई घेतलेली आहे म्हणजे भगर आहे, तर ती भगरसुद्धा आपण त्याच्यामध्ये घेणार आहोत. जर तुमच्याकडे जास्तीचा वेळ असेल तर ती धुवून तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यातलं पूर्ण पाणी निथळून वापरायचे आहे. तर आता हे आपण भगर आणि साबुदाण्याचं जे मिश्रण आहे ते बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, अशी दरदरीत अशी पावडर तयार झालेली आहे त्याची. एकदमसुद्धा बारीक आपण करून घ्यायचं नाही आहे, रवाळ असं टेक्स्चर यायला पाहिजे. त्यानंतर आपण त्यामध्ये जे दही घेतलेलं होतं ते 1 वाटी दही आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. हे तुम्ही आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा एकत्र करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला मिक्सरमध्ये लावायचं नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा त्याला एकत्र करून घेऊ शकता. आता आपण इथे 2 वाट्या पाण्याचा वापर करणार आहोत, त्यामुळे त्याला जरासं एकत्रित होण्यासाठी मिश्रण मदत होणार आहे. तर आता हे मिश्रण तयार झाले, आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा, असं स्मूथ असं टेक्स्चर तयार झालेलं आहे, जसं आपल्याला पाहिजे तसंच आहे. त्याच्यामध्ये जर जास्तीचे लम्स किंवा गुठळ्या असतील तर त्या अशा मोडून घ्यायच्या आहेत. एका स्पॅच्युलेच्या किंवा तुमच्याकडे चमचा असेल त्याच्या सहाय्याने तुम्ही याचं स्मूथ बॅटर असं हलवून घ्यायचं आहे. हे बघा, अशी पेस्ट तयार झाली पाहिजे.
आता जे आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे त्यामध्ये आपण कोथिंबीर, हिरवी मिरची आणि 2 ते 3 चमचे बटाट्याचा किस घालणार आहोत. बटाट्याच्या किसमुळे त्याला जरा आणखीन आपल्या पदार्थाची टेस्ट वाढणार आहे. आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ घाला आणि हे मिश्रण पुन्हा आपण एकजीव करून घेणार आहोत. त्यानंतर आपण शेंगदाण्याचा कूट त्याच्यामध्ये घालायचा आहे. याच स्टेजला तुम्ही याच्यामध्ये ओल्या नारळाचा चवसुद्धा घालू शकता, त्यामुळे सुद्धा आपला हा पदार्थ खूप छान बनून तयार होतो. तर आता याच्यामध्ये आपण खाण्याचा सोडा टाकला आहे, तोही अर्धा चमचा आपण वापरलेला आहे. आणि त्यानंतर आपण पुन्हा एकदा हे मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे इनोचा वापरसुद्धा करू शकता आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर थोडा 2 ते 3 तास तुम्ही ठेवून बॅटर विदाऊट सोडासुद्धा वापरू शकता किंवा विदाऊट इनो. आता एका आप्पे पात्रामध्ये आपण तूप घालून घेणार आहोत प्रत्येक पार्टमध्ये आणि तेलाचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता. मी ते तूप वापरलं आहे. त्याच्यामध्ये आपण जे बॅटर तयार केलेलं आहे ते लगेचच आपण यूज करणार आहोत appe करण्यासाठी. तर हो, आपण आज इन्स्टंट उपवासाचे appe बनवत आहोत. तर लगेचच आपण हे बॅटर appe पात्रामध्ये एक एक चमचा या प्रमाणामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर ज्यांना नेहमी नेहमी sabudana खिचडी, sabudana वडा खाऊन कंटाळा आलेला आहे उपवासासाठी, तर हा एक सोपा असा पदार्थ तुमचा 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणार आहे आणि खरोखरच त्याला 10 ते 15 मिनिटंच लागतात. तर आता हे आपलं बॅटर प्रत्येक पार्टमध्ये टाकून झालेलं आहे appe पात्रामध्ये. तर आता याला आपण झाकून घ्यायचं आहे, कारण आपण वरईचा वापर केलेला आहे, ती शिजण्यासाठी थोडासा इथे आपल्याला वेळ लागणार आहे. तर 1 ते 2 मिनटं आपण अशा पद्धतीने हे झाकून ठेवणार आहोत आणि 1 ते 2 मिनिटांनंतर आपण हे उलथून घ्यायचे आहेत. तुम्ही थोडासा इथे तेलाचा किंवा तुपाचा वापरसुद्धा करू शकता. तर आता हे सगळे appe आपण एक एक करून उलथून घ्यायचे आहेत. व्यवस्थित निघतात, कारण आपण इथे दह्याचा वापर केलेला आहे, बटाट्याचा सुद्धा आपण किस वापरलेला आहे, त्यामुळे थोडंसं चिकटण्याची संभावना असते, पण ते क्रिस्पी असे बनवून तयार होतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. तुम्ही बघू शकता इथे गोल्डन कलर आलेला आहे. आपण इथे बटाटा वापरला आहे त्यामुळे याला गोल्डन कलर आलेला आहे आणि खरोखर सांगते टेस्ट तर एकदम भन्नाट लागते याची. पुन्हा एकदा आपण दुसऱ्या साईडने सुद्धा 1 मिनटं यांना भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता खूप छान असा आप्प्यांचा आपला हा उपवासाचा प्रकार तयार झालेला आहे. तर आहे ना खूपच 15 ते 20 मिनिटांमध्ये होणारी रेसिपी. तर हे तुम्ही appe बघू शकता, आपण पूर्ण काढून घेतलेले आहेत appe पत्रामधून आणि त्याच्यासाठी आपण उपवासाची चटणी केलेली आहे. खोबरं तसंच शेंगदाणे, कोथिंबीर, मिरची, मीठ असं आपण चटणी तयार करून घेतलेली आहे.
तर हे appe असे तयार आहेत खाण्यासाठी आणि तुम्ही बघू शकता अगदी हलके फुलके असे तयार झालेले आहेत आणि त्याला स्पॉन्जिनेस भरपूर आहे आलेला. खूप छान असे तयार झालेले आहेत आणि टेस्टीसुद्धा झालेले आहेत. सांगितलेल्या प्रमाणानुसार आपला 1 ते 2 माणसांसाठी हा नाश्ता तयार होतो. तर आता आपलं थोडंसं पीठ उरलेलं आहे, त्याचा आपण आणखीन एक पदार्थ बनवणार आहोत. आता हे उरलेलं बॅटर आहे त्यामध्ये मी थोडं थोडं करून असं पाणी घालणार आहे आणि त्याचं एकदम पातळ असं बॅटर तयार करून घेणार आहे. एक पॅन घेतला आहे, आपला जो रेग्युलर पॅन असतो डोसे बनवायचा तोच वापरलेला आहे आणि थोडंसं त्याला मी इथे ग्रेस करून घेतलेलं आहे ऑइलने आणि पुसून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावरती जे बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते आपण घालून घेऊया. तर तुम्ही बघू शकता छान अशी जाळीसुद्धा येत आहे. थोड्याशाच बॅटरचं आहे त्यामुळे एकच घावण आपलं उपवासाचं तयार होतं इथे. मला फक्त जस्ट क्युरिओसिटी होती की ह्या जे मिश्रण आहे त्यापासून घावण तयार होतं की नाही ते पाहायचं होतं. तर घावणसुद्धा एकदम छान असं इथे स्प्रेड होतं आहे, तुम्ही बघू शकता. क्रिस्पी असे घावणेसुद्धा यापासून तयार होतात. तर या इन्स्टंट प्रमाणामध्ये आपले 2 पदार्थ तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि खाण्यासाठी सुद्धा खूप असे सुंदर असे लागतात. आता हे आपण थोडंसं शिजून द्यायचं आहे, त्याच्यावरती आपण झाकण ठेवून घेऊया. एक अर्धा मिनटंसुद्धा लागत नाही, खूप छान असा क्रिस्पी असा तयार होतो. त्याला आपण थोडंसं तूप लावून घेऊया. वरून तूप लावल्यामुळे त्याचा क्रिस्पीपणा आणखीन वाढतो. तर इथे सुंदर असं आपले 2 पदार्थ तयार झालेले आहेत. 15 ते 20 मिनिटांमध्ये खूप छान अशी जाळीसुद्धा आलेली आहे आणि छान असा आपला इथे घावणसुद्धा तयार झालेला आहे. तर आता चातुर्मास चालू आहे आणि आपल्याकडे खूप असे सण चालू झालेले आहेत. तर प्रत्येक सणाला आपण काहीतरी वेगळा पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हा एक सोपा असा पदार्थ तुम्ही नक्की करून बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला या चॅनलवरती येणारे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. तर सगळ्यांचे धन्यवाद.